जत येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाच्या वतीने युवा नेते माननीय संग्राम जगताप जत नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढविणार. जत नगराध्यक्ष पदासाठी अनेक जण सध्या जत शहरामध्ये इच्छुक आहेत. त्यापैकी जत येथील अजितदादा पवार पक्षाचे युवा नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते माननीय संग्राम जगताप हे नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवणार आहेत. ते जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांचे नातू आहेत. सध्या जत शहरामध्ये जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. या रणधुमाळीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाच्या वतीने युवा नेते संग्राम जगताप हे निवडणूक लढविणार आहेत. त्यामुळे या जत शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी, जत शहर हे आदर्श शहर करण्यासाठी मी स्वतः जातीने लक्ष घालीन व प्रामाणिकपणे प्रयत्न करण्यासाठी खात्री देतो. त्यासाठी आपले बहुमल मताच्या स्वरूपात आपण मला आशीर्वाद द्यावेत. आपला आशीर्वाद असेल तर मी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्यास तयार आहे व जतची सेवा नम्रपणे करण्यास मी इच्छुक आहे. आपला आशीर्वाद हेच माझे यश, अशी पोस्ट त्यांनी सध्या सोशल मीडियावर केलेली आहे. त्यामुळे जत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत पुन्हा एक नवीन चेहरा या ठिकाणी इच्छुक आहे. यापूर्वी नगराध्यक्ष पदासाठी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय सुरेशराव शिंदे, तर भाजपच्या वतीने डॉक्टर रवींद्र आरळी, विक्रम ताड, परशुराम मोरे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. काँग्रेस पक्षाकडून ॲडव्होकेट युवराज निकम, नाना शिंदे, अशोक बन्नेनवर यांच्या नावाची जोरदार चर्चा या ठिकाणी सुरू आहे. तर RPIच्या वतीनेही या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी स्वतंत्र उमेदवार द्यायची सध्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनेही नगराध्यक्ष पदासाठी स्वतंत्र उमेदवार द्यायची या ठिकाणी तयारी जोरदार झालेली आहे. मात्र या भाऊगर्दीमध्ये जत येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाच्या वतीने युवा नेते संग्राम जगताप यांनी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी या ठिकाणी शड्डू ठोकलेला आहे. त्यामुळे समाज माध्यमावरती आज सोशल मीडियावरती त्यांनी एक पोस्ट टाकलेली आहे. त्यामुळे त्याची चर्चा आज दिवसभर या ठिकाणी रंगलेली असून माजी आमदार विलासराव जगताप यांचे ते नातू आहेत. एक युवा नेते म्हणून त्यांचा मोठा परिचय आहे. त्यामुळे आता जत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीची रंगत मात्र जोरदारपणे वाढणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.